राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा जनसन्मान यात्रेला कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड विधानसभा मतदारसंघात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. महाराष्ट्रात महायुती पुन्हा सत्तेत येईल आणि सरकार स्थापन झाल्यानंतर अधिकाधिक कल्याणकारी योजना सुरू केल्या जातील, असा विश्वास नेसरी येथील जनसन्मान यात्रेत उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी व्यक्त केला. जनसन्मान यात्रेदरम्यान बोलताना उपमुख्यमंत्री म्हणाले की, येत्या 10 दिवसात 44 लाखांहून अधिक शेतकऱ्यांना शून्य वीज बिल मिळणार आहे. कोल्हापुरात वैद्यकीय महाविद्यालयासाठी 1000 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तसेच ट्रामा केअर सेंटरला मंजुरी, आयुर्वेदिक महाविद्यालयाची स्थापना यासह विविध विकास कामांची माहिती देताना ते म्हणाले की, हा परिसर पर्यटन केंद्र म्हणून विकसित केला जात आहे. कोल्हापुरातील शेतकरी वेळेवर कर्ज फेडण्यासाठी ओळखला जातो, असे सांगून ते म्हणाले की, 100% पीक कर्ज फेडणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयांचे प्रोत्साहन दिले जात आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याशी झालेल्या बैठकीत शेतकऱ्यांना खऱ्या अर्थाने फायदा व्हावा यासाठी हमीभाव वाढवण्याचा प्रस्ताव मांडला असून आठवडाभरात निर्णय घेतला जाईल, असे आश्वासन यावेळी अजित पवार यांनी दिले. महायुतीची सत्ता आल्यास अशा कल्याणकारी योजना सुरूच राहतील. यात्रेत महिलांची उल्लेखनीय उपस्थिती असताना अजित पवार यांनी पुरुषांपेक्षा महिला अधिक कार्यक्षम कार्यकर्त्या असल्याचे सांगत त्यांचे कौतुक केले. तर आमदार राजेश पाटील यांनी या भागाच्या विकासासाठी केलेल्या प्रयत्नांचे कौतुक करत आमदार राजेश पाटील यांनी गेल्या 3 वर्षात या भागाच्या विकासासाठी 1600 कोटी रुपये मिळवून दिले आहेत, असे त्यांनी आपल्या भाषणात सांगितले. सीमा भागातील विद्यार्थ्यांसाठी कला, विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय स्थापन करण्यात राजेश पाटील यांचा मोलाचा वाटा होता. तुम्ही आम्हाला मतदान केल्यास पुढील टर्ममध्ये मतदारसंघाचा निधी दुप्पट करण्याची हमी मी देतो, असे अजितदादा म्हणाले. राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीत मतदारांनी महायुतीच्या उमेदवारांना पाठिंबा द्यावा, असे देखील आवाहन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी केले.
आदरणीय अजितदादा, मला तुमचा सार्थ अभिमान आहे की आपण माझ्या मतदारसंघामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये 3 वेळा आलात. येताना काही ना काही आपण योजना या मतदारसंघाच्या विकासासाठी मंजूर करून गेलात आणि आज अभिमानानं मी सांगू इच्छितो की त्या सर्व पूर्णतेला गेलेल्या आहेत. या विभागाचे नेते स्वर्गीय बाबासाहेब कुपेकर, स्वर्गीय नरसिंहराव पाटील यांनी या मतदारसंघासाठी एक स्वप्न पाहिलं होतं आणि ते स्वप्न पूर्णतेस आणण्यास मी प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहे. माझा चंदगड विधानसभा मतदारसंघ संघातील मतदार बंधू भगिनींवर प्रचंड विश्वास आहे आणि त्याच विश्वास व पाठबळाच्या जोरावर आज मी चांगल्या पद्धतीने काम करत आहे किंवा काम करू शकलो. उद्याच्या काळात या विश्वासाला मला सार्थकी ठरवायचं आहे. तुमच्यासाठी विकासाची गंगा घेऊन यायची आहे. त्यासाठी तुम्ही फक्त सगळ्यांनी मला पुन्हा एकदा आशीर्वाद द्यावा अशा तऱ्हेची विनंती आज या सभेच्या निमित्तानं मी तुम्हा सर्वांना करत आहे. तुम्हाला विश्वास देतो की तुम्हाला मुख्यमंत्री करण्यासाठी या मतदारसंघातील जनता राजेश पाटलाच्या नक्की प्रचंड मताने.
ताकदीनं निवडून देण्यासाठी तुमच्या आणि माझ्यासाठी प्रयत्न करतील. त्याचबरोबर मी तुमच्या पाठीमागे तुमची सावली म्हणून खंबीरपणे शेवटच्या श्वासापर्यंत मी तुमच्यासोबत राहणार आहे, याचं अभिवचन आज तुम्हाला या निमित्तानं देतो. या राज्याचं अर्थ खातं तुम्हाला सांभाळता म्हणून, तुम्ही सांभाळता म्हणून या खात्याला अर्थ आहे. आज माझ्या चंदगड विधानसभा मतदारसंघातील च्या वतीनं मी तुमच्या या निमित्तानं आभार मानतो. अशा लोककल्याणकारी योजना भविष्यकाळात आपण अंमलात आणाव्यात व लोककल्याणकारी योजना च्या वळणावर महाराष्ट्राचं भलं व्हावं अशा तऱ्हेची परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आज या मतदारसंघामध्ये विकास कामाच्या निमित्तानं आदरणीय दादांच्या सहकार्याने, आदरणीय नामदार हसन मुश्रीफ साहेबांच्या पाठबळामुळे मी 1600 कोटीची निधी खेचून आणू शकलो आणि हा विकास त्या मतदारसंघाचा साधला. पण काही मंडळींना या संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित करत अनेक ठिकाणी आगडोंब करत आहेत. मला विश्वास आहे की येणाऱ्या 1.5 महिन्यामध्ये होणारी महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक आहे, त्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघातील आम जनता याचा नक्कीच उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी तुमच्या सर्वांच्या साक्षीने इथं व्यक्त करतो.
वर्षाला 46,000 कोटी रुपये आम्ही खर्च करायचं ठरवलं. 35,000 कोटीच्या बजेटमध्ये तरतूद केली. विकास कामावर परिणाम होऊन दिला का? इतरांना काही कमी पडून दिलं का? राज्य सरकारची आर्थिक शिस्त पडून दिली का? अरे आम्हालाही माहिती ना राज्य कसं चालवायचं. आम्ही काय पहिल्यांदा राज्य चालवायला आलोय का? 7-7 वेळेला एका मतदारसंघात निवडून आलो. काय मोठ्या करायला नाही बसलो इथं, लोकांची कामं करायला बसलोय. आम्ही कामाची माणसं, आम्ही स्पष्ट बोलू, खरं बोलू, कदाचित ते वाईट वाटेल, पण शब्द बदलणार नाही. मी मानवांना तुम्हाला सांगतो, ही योजना तुमच्या करता. पुढे जसे वर्ष जातील तशी रक्कम पण वाढून जाईल, त्याबद्दल आपण काळजी करू नका. तुम्ही त्या ठिकाणी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही महायुतीचं सरकार आणण्याचं काम करतो. महायुतीचं सरकार आलं की योजना पुढे चालू राहणार. महायुतीचं सरकार आलं तर 3 गॅस सिलेंडर वर्षाला तुम्हाला मोफत देण्याची योजना चालू राहणार. महायुतीचं सरकार आलं तर माझ्या बांधवांना 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवरची मोटार, तिचं वीज बिल माफीची योजना पुढे चालू राहणार. महिलांना एखादं काम दिलं ना का बाप बापांच्यापेक्षा महिला चांगलं काम करतात. कारण मी पण पुरुषच आहे ना, मला माहिती आहे ना कुठली जबाबदारी ह्यांना दिली. तुम्ही बघा 12 वाजता निकाल काढा, सगळ्यात जास्त मेरिटमध्ये कोण? मुली, मुलं कमी.
निकाल करा. सगळ्यात जास्त मेरिटमध्ये मुले, मुलं कमी, कारण मुलांना इकडे काय चाललंय तिकडे काय चाललंय, ही कशी दिसती ती कशी दिसती, आणि अभ्यास करणं ती कशी दिसती, ती चांगली दिसती, तुझं बघ आणि तू शिकला तर तुला चांगली मिळेल. हे कळलं पाहिजे जरा. आणि हे आम्हाला शिकवायचं आहे. मला भरभरून या राज्याने दिलंय, आपलं रेकॉर्ड कुणी मोडणार नाही. 5 वेळेला उपमुख्यमंत्री झालो, कोण मायकाला माझा रेकॉर्ड करू शकत नाही. कोण 5 वेळेला होणार? माझ्या नशिबी होतो म्हणून मीच झालो. जाऊ द्या, त्याचा भाग वेगळा. मला एक तुम्हाला सांगायचं, माव माऊलींनो, तुम्हाला उद्याच्या काळामध्ये या सगळ्या योजना मी ज्या ज्या सांगितलेल्या आहेत त्या आपल्याला चालू ठेवायच्या म्हटलं तर माझ्या चंदगड, आजरा, गडहिंग्लज या विधानसभा मतदारसंघात घड्याळाला बटन दाबावं लागेल. घड्याळाला बटन दाबावं लागेल. कागलमध्ये तुम्हाला ते काम करायचं असेल तर घड्याळाला बटन दाबावं लागेल. काय आमच्याबद्दल बिघडवलं? अरे अबकी बार 400 पार, हे निवडून आले की संविधान बदलणार, आरक्षण काढणार, आपल्या सवलती जाणार. अरे आम्ही सांगून दमलो आहोत, जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत कोणी मायचा लाल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान बदलू शकत नाही. आज संविधानाचा आदर आम्हीच करतो ना, आज संविधानाच्या बद्दल नतमस्तक आम्हीच होतोय ना. पंतप्रधानांनी शपथ घेताना पहिल्यांदा संविधानाला नतमस्तक झाल्यानंतर शपथ घेतली ना, हे आम्ही करतो. 8 ते 10 दिवसात आचारसंहिता सुरू व्हायच्या आत तुम्हाला 3 हॉर्सपॉवर, 5 हॉर्सपॉवर, 7.5 हॉर्सपॉवर मोटार चालवणाऱ्या 44 लाख शेतकऱ्यांना जात पात बघितली नाही, सगळ्या जाती धर्माचे त्यांना झिरो बिल येणार. पुढचं बिल शून्य, मागचं बिल शून्य, पुढचं बिल भरायचं नाही, मागचं बिल द्यायचं नाही. मी आज तुम्हाला सांगतो, नेसरीला सांगतो, तुमच्या मार्फत महाराष्ट्राला सांगतो, ही माफी आज पाऊल घटनेची नाही. तुम्ही महायुतीचं सरकार आणा, पुढे 5 वर्ष वीज माफी तुम्हाला 3, 5, 7.5 ला देणार. आणि एवढंच नाही, आता 6 महिन्यांनी तुम्हाला दिवसा वीज देणार, दिवसा, रात्री शेतीला नाही, दिवसा. आपण आमदार कशाला निवडून देतो? आपल्या भागाचा विकास करण्याच्या करता. अनेक आमदार आतापर्यंत महाराष्ट्र 1 मे 1960 ला अस्तित्वात आला तेव्हापासून आमदार निवडून आले. तुम्ही बघा, या मला मागच्या आमदारांच्या बद्दल आदर आहे, आदर आहे. मी त्यांच्यातल्या कितीतरी जणांच्या प्रचाराला येऊन गेलो, पण मला अनुभवामुळे ज्याला अनुभव जास्त येतो, मी जास्त उन्हाळ्यात पावसाळे पाहिलेले आहेत राजकीय जीवनामध्ये आजपर्यंत, त्यामध्ये राजेश पाटील निवडून आल्यानंतर ते माझ्या मागे लागले. 2 वर्ष माझी, 1 वर्ष विरोधी पक्षात आणि 1 वर्ष कोरोनात गेलं. 3 वर्षात त्या पठ्ठ्याने माझ्याकडनं 1600 कोटी रुपये आणले. 1600 कोटी. ही लिस्ट आहे. आमदार कसा असावा तर ते असा असावा. काही जास्त बोलणार नाही, चिडणार नाही. मी चिडलेला दिसलो तर गप्प असं बसणार आणि सगळे निघून गेले की दादा बोलू का, बोलू, बोला बोला. मग ती सांगणार माझं हे काम करा, जलसंधारणाला निधी द्या, डोंगरी विकास निधी द्या, मुख्यमंत्री ग्राम सडक योजना मंजूर करा, पंतप्रधान ग्राम सडक योजना द्या, अल्पसंख्याकांना निधी द्या, 25-15चा निधी द्या, 50-54चा निधी द्या, 30-54चा निधी द्या, तांडा वस्ती सुधारणा निधी द्या, हलगी नवीन निधी द्या. या पद्धतीनं 1600 कोटी रुपये आणले. 3च वर्ष मला मिळाले. तुम्ही उद्याच्या 5 वर्षाच्या करता यांना निवडून द्या. आमचं सरकार आणा, तुमच्या हातात आहे. बटणं कुणाची दाबायची आणि कुणाला निवडून पाठवायचं आणि कुणाला घरी पाठवायचं हे तुमच्या हातात आहे. तुम्ही संधी द्या. मी अजित पवार तुम्हाला शब्द देतो, या टर्मला जर 1600 कोटी रुपये दिले, पुढच्या टर्मला त्याच्या दुप्पट निधी नाही दिला तर पवार नाव सांगणार. आता एवढं देतो ते दुसरं कोण देणार आहे का? मी शब्दाचा पक्का आहे, अजितदादाचा वादा आहे, मला नको. तसंच ज्या बहिणींनी उशिरा अर्ज भरले मात्र त्यांना अजून पैसे मिळाले नाही, त्यांच्या खात्यावर येत्या 5 दिवसात एकदम 3 महिन्याचे 4,500 रुपये जमा होतील, हे देखील मी तुम्हाला सांगतो. महायुती सरकारने दिलेला शब्द पाळलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत ही योजना आम्ही बंद होऊन देणार नाही. ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. त्यामुळे माझ्या मायभावलींनी, माझ्या बहिणींनी, माझ्या मुलींनी विरोधकांच्या अपप्रचाराला बळी पडू नका. राज्याची आर्थिक परिस्थिती मजबूत आहे. आपलं स्थूल उत्पन्न 42 ते 43 लाख कोटी रुपये, त्याच्यामुळं विरोधक हे काहीतरी त्यांचं खिचडी पकवायचं काम त्यांनी बाबतीमध्ये चाललेलं आहे. त्यांच्यातला एक माजी मंत्री म्हणला की आम्ही ही योजना बंद करू, मात्र त्या विरोधकांच्या मनामध्ये जी मळमळ ती त्या माजी मंत्र्याच्या बोलण्यातनं बाहेर आलेली आहे. या मंडळींच्या पोटामध्ये आहे ते आता नेमकं त्यांच्या ओठावर यायला लागलेलं आहे. विरोधक सत्तेवर आले तर ही योजना ती 100% बंद करतील, माझी वीज माफीची योजना बंद करतील. हे आपल्याला होऊन द्यायचं नाही. माझ्या गोरगरिबांच्या मुलीचं मोफत शिक्षणाची योजना बंद करतील, 3 गॅस सिलेंडर देण्याची योजना बंद करतील, 12वी डिप्लोमा आणि डिग्री यांच्याकरता आम्ही जे प्रशिक्षण देऊ पाहतोय, प्रशिक्षणार्थीला आम्ही वेतन देऊ पाहतोय, ती योजना ते त्या ठिकाणी बंद करतील का दुधाची योजना बंद करतील? या योजना आपल्याला पुढे चालू ठेवायच्या. मला एक दिवस आले, म्हणले दादा लाडक्या योजनेचं जाहीर केलं, परंतु माझ्या भागातल्या, माझ्या कोल्हापूर जिल्हा, माझा चंदगड जिल्हा तालुका, माझा आजरा तालुका आणि माझा त्या ठिकाणी गडहिंग्लज तालुका, या सगळ्या जिल्ह्यामध्ये, त्या तालुक्यामध्ये या लाडक्या बहीण योजनेच्या सुना आल्या आमच्या घरी, पण त्यांचा जन्म झाला सीमा भागात, बऱ्याचशा बेळगावच्या, बऱ्याचशा सीमा भागातल्या, आणि त्याच्यामुळं त्या महाराष्ट्रातल्या नाही असं धरलं जात आहे आणि त्यांना लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ मिळत नाही. इथं आम्ही दिलं पहिला लाभ कुठे मिळेल? दादाचा वादा लाभ आणि बळ. लाभ तुम्हाला दिला की तुम्हाला बळ येणार, हे आमचं सांगणं. आणि त्याबद्दल त्यांनी माझ्या लक्षात आणून दिल्यानंतर काय करायचं, ते म्हणले बाबा त्यांचा नवरा, त्यांचा पती हा कायमचा त्यांचा सासरा पती हे आमच्या कोल्हापूर जिल्ह्यातले, ते आमच्या आजऱ्याचे, ते आमच्या गडहिंग्लजचे, ते आमच्या ह्याच्या चंदगडचे. मग तुम्ही असं करा की त्यांचा नवऱ्याचा जन्म दाखला हा महाराष्ट्रातला असला तर त्यांच्या पत्नीला लाडकी बहीण योजनेचा फायदा द्या आणि तसा जी आर माझ्याकडे काढून घेतला. त्यामुळं सीमा भागातनं आलेल्या ज्या माझ्या मुली बहिणी आहेत त्यांना या योजनेचा लाभ हा जी आर राजेश पाटलांनी काढून घेतल्यामुळं तुमचा नवरा तिथला आहे म्हणजे तुम्ही पण काय इथे राहणार आहे, तिकडच्या दाखल्याची गरज नाही, अशा पद्धतीचा निर्णय झाला आणि काम मार्गी लागलं. पुन्हा एक सरकार आलं पाहिजे, कारण केंद्रात आमच्या विचाराचं सरकार आहे. मी आता सध्या गोष्टी ज्या सांगितल्या, आम्ही केंद्रात भांडून त्या आणू शकतो. विरोधक जर आले तर ते म्हणतील आमचं तिथं काही चालतच नाही, ते आमचं ऐकतच नाही, मग आम्ही काय करणार, मग आम्ही फक्त विरोध करणार आणि आंदोलन करणार आणि त्या ठिकाणी उपोषण करणार आणि सत्याग्रह करणार, त्यांना आपलं पोट भरणार नाही. महायुतीचं सरकार आलं तर केंद्राची मदत मोठ्या प्रमाणावर राज्याला मिळायला सहकार्य होणार आहे. त्याकरता आपलाही त्याच्यात फायदा आहे, तो फायदा आपण उठवा आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये आमचे या भागाचे उमेदवार जे तुम्हाला दिले जातील त्यांना आपण दुसऱ्यांदा महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये पाठवा. त्याच्यापेक्षा अधिक निधी देण्याचा शब्द माझ्या मायमाऊलींना देतो, माझ्या बांधवांना देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.